रंग एकच, तो म्हणजे भगवा. ओ आर आम्ही गड्या डोंगरच राहणार, साखर शिवबाच होणार. अरे आम्ही गड्या डोंगरच राहणार, साखर शिवबाच होणार. निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. अरे मावळे आम्हीच लढणार, अरे मावळे आम्हीच लढणार, साखर शिवबाच होणार. अरे आम्ही गड्या डोंगरच राहणार, साखर शिवबाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा, लढता लढता पडला पट्टा. परी नाही धीरच सोडणार, अरे परी नाही धीरच सोडणार, साखर शिवाच होणार. अरे आम्ही गड्या डोंगरच राहणार, साखर शिवाच होणार. संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंबच बघता, शत्रू पळे प्रतिबिंबच बघता. अरे गोड नाही पाणीच पिणार, अरे गोड नाही पाणीच पिणार, साखर शिवाच होणार. अरे आम्ही गड्या डोंगरच राहणार, साखर शिवाच होणार. बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पट्टा, कणस खाऊन लढला पट्टा. घोड तो दौडीत सोडणार, अरे घोड तो दौडीत सोडणार, साखर शिवाच होणार. अरे आम्ही गड्या डोंगरच राहणार, साखर शिवाच होणार. जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे, जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे. अरे मोर मोर आम्हीच जाणार, अरे मोर मोर आम्हीच जाणार, साखर शिवाच होणार. अरे आम्ही गड्या डोंगरच राहणार, साखर शिवाच होणार. धन्यवाद.